आजच्या कार्यक्रमाची सुरुवात सगळ्यांनी छान प्रकारे केली आणि शेवटचा निरोप समारंभाचं भाषण करण्याची जबाबदारी सगळ्यांनी माझ्यावर सोपवली, ती मी पूर्णपणे पार पाडेल अशी मला खात्री आहे. इथे असलेल्या प्रत्येकजण हा भाषण कला शिकण्यासाठी आला होता आणि मला खात्री आहे की प्रत्येकाची भाषण कला इथे येऊन सुधारलेली आहे, कारण प्रत्येक जण इथे आलेला एक साधा मातीचा गोळा होता आणि त्या मातीच्या गोळ्याला आकार देण्याचं काम सुशेनजी महाराज नाईकवाडे यांनी केलं आणि त्यांनी मातीच्या गोळ्याला जे छानसा आकार दिलेला आहे, आता त्याला देवपण कसं सिद्ध करायचं, देवतपण कसं प्राप्त करायचं हे आमच्या हातात आहे. ते आम्ही 100% करू. आम्हाला जिथे संधी मिळेल तिथे आम्ही भाषण करू. थोडंफार आता महाराजांबद्दल आलेला 8 आठवड्यांमध्ये आलेला अनुभव मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छिते. माणसाने महाराजांबद्दल सांगायचं झालं तर लोक म्हणतात की माणसाने सोन्यासारखं असावं, पण मी म्हणते माणसाने सोन्यासारखं नसावं, कारण सोनं हे गळ्यात घालतात, तिजोरीत ठेवतात, लॉकरमध्ये ठेवतात. माणसाला व्हायचं असेल तर माणसाने परीस व्हावं आणि परिसाचा गुणधर्म असा असतो की ज्याच्या संगतीत जातो त्याचं तो सोनं करतो. तसे आमचे सुशेनजी महाराज नाईकवाडे स्वतः एवढे छान वक्तृत्वकार, कीर्तनकार आहेत. त्यांनी आम्हाला त्यांच्या संगतीत घेऊन आमच्यामध्ये वक्ता निर्माण केला आणि आमचं सोनं, आमचं आता ह्या वक्त्याचं सोनं केलेलं आहे आणि त्याचा आम्ही पुढील येणाऱ्या आयुष्यामध्ये फायदा करून घेणार आहोत. त्यांचा स्वभाव महाराजांचा एवढा छान आहे की 8 दिवस म्हणजे 8 आठवडे आम्हाला असं वाटतच नव्हतं की आम्ही क्लासमध्ये आहोत. एकदम मनमिळाऊ स्वभाव, एकदम समजूतदारपणाने समजावून सांगणं, एखाद्याची चूक आता महाराज सांगतीलच आम्हाला आमच्यातल्या चुका आणि आम्ही त्याच्यावर 100% काम करणार आहोत पुढे जाऊन, कारण आम्हाला आमच्या महाराजांचं नाव, आमच्या शिक्षकाचं नाव पुढे न्यायचं आहे. उद्या आम्हाला कुठेही कोणी विचारलं की तुम्ही एवढं छान बोलताय तर आम्हाला असं प्राऊड फील होता येणार आहे पुढे जाऊन की आम्ही महाराजांकडे शिकलेलो आहोत. आज आमच्यात काही एवढा कॉन्फिडन्स नव्हता, पण महाराजांमुळे तो आता कॉन्फिडन्स आलेला आहे. असा गुरु लाभणं खूप भाग्याची गोष्ट असते. माझा स्वतःचा अनुभव आहे की मला शिकायचं होतं वक्तृत्व, पण मला गुरु मिळत नव्हता. आणि महाराजांचा मी इन्स्टावरती एक व्हिडिओ पाहिला होता 2 दिवस आधी, खरी घटना आहे ही. 2 दिवस आधी मला महाराजांचा व्हिडिओ दिसला होता आणि महाराजांकडे बघून मला असं वाटलं की महाराजांसारखं मला, सरांसारखं मला बोलता आलं पाहिजे निर्भीडपणे, म्हणून मी विचार करत राहिले. पण महाराजांचा जो क्लास होता, जे 3 दिवसाचं प्रशिक्षण शिबिर होतं, हे लोणावळ्यात असायचं आणि मुंबईवरून लोणावळ्यात जाणं मला 3 दिवसासाठी शक्य नव्हतं, घरातले पाठवणार नव्हते. म्हणून मी तो विषय तिथे स्किप केला होता. पण योगायोग असा की महाराजांनी 2 दिवसानंतर पुन्हा एक व्हिडिओ टाकला आणि अगदी मी राहते तिथून अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर महाराजांनी क्लास घेणार आहे, सेमिनार होणार आहे असं त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि त्या दिवशी त्या क्षणाला माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं की खरंच आपल्याला कोणाला गुरु करायचा असेल आणि आपली त्या गुरुबद्दलची जी एक सरांचाच आमचं वाक्य आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शन असतं की खरंच आपल्याला गुरु मनापासून करायचा असेल तर आपल्याला जाणं शक्य नसेल तर तो गुरु आपल्यापर्यंत नक्की येतो. आणि हा आलेला अनुभव आहे माझा या क्लासबद्दलचा. थोडंसं भावूक होण्यासारखं आहे, पण खूप काही शिकायला मिळालेलं आहे मला आणि खूप चांगली शिदोरी मी या ठिकाणी घेऊन इथून घेऊन बाहेर पडणार आहे आणि येणाऱ्या आयुष्यामध्ये त्याचं नक्कीच सोनं होईल हा मला माझ्यावर आत्मविश्वास आहे. आणि ह्या महाराजांनाही माझ्यामध्ये काहीतरी दिसलं असेल म्हणून त्यांनी मला खूप प्रोत्साहन केलेलं आहे. त्यांचाही आत्मविश्वास मी या ठिकाणी डगमगू देणार नाही आणि त्यांनी दाखवलेल्या विश्वासाचं मी नक्की चीज करेल. एवढं बोलून या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो हो.